पालिका आयुक्त सचिन ओम्बासे यांनी शहरातील रस्त्यांवरील कचऱ्याची पाहणी करत रस्त्याच्या दुरावस्थेचा आढावा घेतला आहे.
सोलापूर शहरात पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी विविध रस्त्यांची प्रत्यक्षात पाहणी करत रस्त्यांची दुरावस्था, कडेला पडलेला कचरा आणि मालमत्ता कर वसुलीबाबतची स्थिती याचा आढावा घेतला. महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी रामलाल चौक ते सरस्वती चौक, शुभराय आर्ट गॅलरी ते पोलीस कल्याण केंद्र, लिंक रोड, नवी वेस पोलीस चौकी ते VIP road, Panjrapol चौक ते निराळी वस्ती, शेटे वस्ती तसंच निराळी वस्तीचं अँबॅसिडर हॉटेल परिसर यासह प्रमुख रस्त्यांची पाहणी केली. दरम्यान महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी शहरातील विविध भागांमध्ये प्रत्यक्षात भेट देत दुकान, हॉस्पिटल, घरगुती मिळकतींच्या मिळकत करांची तपासणी केली. रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या बांधकामांची पाहणी करून मिळकत कर नोंदणीची पडताळणी केली. या पाहणी दरम्यान काही ठिकाणी चुकीच्या प्रकारे कर वर्गीकरण झाल्याचं आढळून आलं. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांना अशा मिळकतींची पुन्हा नोंद घेऊन योग्य कर लावण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले आहेत. दरम्यान निरीक्षण करतेवेळी रस्त्याच्या कडेला साचलेल्या कचऱ्यामुळे आरोग्यास धोका निर्माण होत असून स्वच्छता विभागानं दररोज ठराविक वेळेत सफाईची कार्यवाही करावी, कचरा व्यवस्थापन यंत्रणा अधिक प्रभावीपणे राबवावी असे आदेश त्यांनी या दरम्यान दिले. या दौऱ्यात महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार यांच्यासह सह अभियंता प्रकाश दिवाणजी, विभागीय अधिकारी प्रकाश सावंत, विविध विभाग प्रमुख, आरोग्य निरीक्षक, संबंधित अधिकारी उपस्थित होते.